हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे वापस गेल्याच्या निषेधार्थ जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयाची ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी तोडफोड केली आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे निवेदन देऊन शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे वापस करून तात्काळ खात्यावर जमा करा, अन्यथा शिवसेना स्टाईलने जिल्हाभर आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिलाय. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संदेशभाऊ देशमुख, माजी आमदार संतोष टारफे, सहसंपर्क प्रमुख गोपू पाटील, विधानसभा संघटक उद्धव गायकवाड, शेतकरी सेनेचे मराठवाडा अध्यक्ष वसीमभाई देशमुख, उपजिल्हा प्रमुख परमेश्वर मांडगे, जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, शिवसेना नेते अजित मगर यांच्यासह ठाकरे गटाचे शिवसैनिक व पदाधिकारी या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होते.
की हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास शेतकऱ्याचे 2 करोड रुपये, 200 करोड रुपये त्या ठिकाणी वापस गेलेत आणि ज्या लोकांनी स्वतःची पाठ थोपटून घेतली की जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर झाला, त्याच्या थोबाडीत अधिकाऱ्यानं मारली. खरं तर हे सगळं संगनमताने या जिल्ह्यामध्ये चालू आहे. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिलं, जिल्हाधिकारी उपस्थित होते, पण ते हरामखोर कृषी अधीक्षक त्या ठिकाणी उपस्थित नव्हता. आम्ही 1-1.5 तास तिथं बसलो तरी सुद्धा निवेदन घ्यायला यायला तयार नाहीत, उपकृषी अधीक्षक यायला तयार नाहीत. या लोकांचे सगळे लागेबाधे त्या कंपनी सोबत आहेत. निश्चितच आम्ही आज खुर्ची उचलली. येणाऱ्या कार्यकाळामध्ये जर निर्णय झाला नाही तर निश्चितच आम्ही त्याच्या डोक्यात खुर्ची घातल्याशिवाय शांत बसणार नाही. शिवसेनेच्या वतीने तीव्र शब्दात इथं या ठिकाणी सांगू इच्छितो की शेतकऱ्याला वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही, सोडूही देणार नाही. या ठिकाणी लवकरच आम्ही उद्या पत्रकार परिषद घेऊन सांगणार आहोत पुढच्या आंदोलनाची दिशा काय आहे आणि या लोकांना, या प्रशासनाला वेठीस धरल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
नेमकं कुठली कारण होती, काय आपण माहिती घेतली का पीक विमा न मिळण्यामागची काही?
आम्ही माहिती घेतली की यांनी मांडणीच चुकीची केली. पहिल्यांदा दोन्ही केस आपण जिंकल्या आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मोदी सरकारनं या गोष्टीचा निर्णय दिलाय. जे खासदार, जे आमदार स्वतःची पाठ थोपटून घेत होते की बाबा आम्ही मंजूर केला, पीक विमा मंजूर झाला, आता त्याने खरं तर राजीनामा द्यायला पाहिजे, नाही तर स्वतःच्या तोंडाला काळं फासून घेतलं पाहिजे. ही परिस्थिती या जिल्ह्यातल्या शेतकरी या लोकांनी मातीत घातलेला आहे आणि निश्चितच आम्ही रीट सुद्धा दाखल करणार आहोत आणि रस्त्यावरची लढाई सुद्धा लढणार आहोत.
पीक विमा कंपनीने तर पैसे दिले नाही, याच्यात खरी खरी मोठीच चूक म्हणावं लागेल त्या कृषी अधिकाऱ्यांची यांची आहे. आपण बघितलं तर कळमोरीमध्ये तुमच्या अतिवृष्टीचे पैसे पण अनेक मिळाले नाहीत. ते कशामुळे भेटत नाहीत पैसे? तुमचे शेतकरी का भीक मागायलेत का? मागे तुम्ही बघितलं असेल, मुख्यमंत्री आले होते, फोटो सेशन करून गेले डोंगरकड्याला आणि तिथे शेतकऱ्याला बोलले की ताबडतोब तुमचं सर्वे होणार आणि मदत मिळणार, पण आधी पण मदत मिळाली नाही. आणि इतर काय हे पण तुमच्या माझ्या पीक विम्याचे जे 5 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा काढला, त्या शेतकऱ्याला पण आणि 1 रुपयाची पण मदत मिळाली नाही.
आता तुम्ही हे पण बघितलं असेल की आपला जिल्हा याच्यामधून वगळण्यात आला. सगळ्यात जास्त नुकसान खरं पाहिलं तर हिंगोली जिल्ह्याचं झालेलं आहे. हे झालेलं असताना पण आपल्या इथले जे लोकप्रतिनिधी आहेत, जे खासदार असतील, आमदार असतील, हे तुमच्या माझ्यासाठी फक्त टक्केवारी घेण्यासाठी, तिथं कामच आणण्यासाठी तिथून आपल्याला 15%, 20%, 25% पालकमंत्र्यासकट तुमच्या माझ्यासाठी हे फक्त टक्केवारीसाठी यांच्या यांच्यामध्ये भांडणं करायलेत आणि शेतकऱ्यावर येणं वाऱ्यावर सोडण्याचं काम केलं. ही जनता तुमच्या माझ्या शेतकरी यांना कधी माफ करणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या माझ्या जर पीक विमा मिळाला नाही तर आम्ही तीव्र असं आंदोलन करू आणि यांची यांना जागा दाखवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. मागं तुम्ही
आमची भूमिका ही होती, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आम्ही सर्व पदाधिकारी सर्व सोबत होतो. जसं सर्वांना माहिती आहे की हिंगोली जिल्ह्याच्या हक्काचे, शेतकऱ्यांच्या हक्काचे 200 कोटी रुपये अधिकाऱ्यांच्या आणि लोकप्रतिनिधींच्या हलगर्जीपणामुळं आणि मांडणी व्यवस्थित न केल्यामुळे हक्काचे 200 कोटी रुपये पीक विम्याचे वापस गेले. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेऊन त्यांना निवेदनाद्वारे ही मागणी केलेली की लवकरात लवकर शेतकऱ्यांना पीक विमा कसा मिळेल ही भूमिका घ्यावी, शासन दरबारी हा प्रश्न लावून धरावा. त्याच्यानंतर आम्ही कृषी अधीक्षक कार्यालयावर गेलो असता तिथं आमचं निवेदन घ्यायला सुद्धा कोणी तयार नव्हतं. त्यावेळेस मग शिवसैनिकांनी उत्स्फूर्तपणे असं एक आंदोलन केलं. आज आम्ही कृषी अधीक्षकांची खुर्ची उचलली. वेळीच जर यांनी भूमिका घेऊन जर हे वापस गेलेले पैसे परत जर आले नाही तर या अधिकाऱ्यांना खुर्ची सगट कार्यालयाच्या बाहेर काढू आणि शिवसेनेच्या वतीनं यांना आम्ही यांची जागा दाखवून देऊ.